C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले ग्रामपंचायतीतील कर्मचाऱ्यांचे मागील काही महिन्यांपासून पगार थकलेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण होण्याची शक्यता आहे. नियमित पगार न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या घरखर्चावर परिणाम होतोय. अनेकांनी आपली आर्थिक अडचण व्यक्त केली आहे. ग्रामपंचायतीत कार्यरत असलेले कर्मचारी विविध पदांवर काम करतात. त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या पगारावर अवलंबून आहे. मात्र गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून पगार मिळालेला नाही. त्यामुळे काही कर्मचाऱ्यांना कर्ज काढावे लागले. काहींनी मुलांच्या शाळेची फी भरण्यास विलंब केला. या संदर्भात ग्रामपंचायत प्रशासनाकडे विचारणा केली असता निधीच्या अनुपलब्धतेमुळे पगार वितरणात अडथळा येत असल्याची माहिती देण्यात आली. लवकरच निधी मिळवून पगार अदा करण्यात येईल असं आश्वासन प्रशासनानं दिलंय. जर त्वरित पगार दिला गेला नाही तर कर्मचारी वर्गात असंतोष निर्माण होण्याची शक्यता आहे. पण मी कुंभोज ग्रामपंचायतीचा घरफाळा व पाणीपट्टी जवळजवळ 2 कोटींच्या पेक्षा थोडी थकीत असून ती वसूल करण्यासाठी ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या बरोबर सर्वच कर्मचाऱ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु थकीत असणारे घरफाळा पाणीपट्टी वसूल न झाल्यानं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या पगारावर व पाणीपुरवठ्याच्या लाईट बिलावर परिणाम होत असल्याचं चित्र दिसतंय. या प्रकारामुळे ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामकाजावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. नागरिकांच्या सेवांवरही त्याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. विनोद चिंगे, कुंभोज.